नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात दुरावा वाढला. नेमकी काय घडलं आणि काय आहे ही बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघूया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्य सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील स्थापन झालेल्या राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना स्थान देण्यातच उपमुख्यमंत्री शिंदे यांना वळवण्यात आलं आहे. त्यामुळे शिंदे आणि फडणवीस यांच्यात दुरावा निर्माण झाल्याचा चर्चेला बळ मिळालं आहे. फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील नव्या आपत्ती व्यवस्थापन समितीचे स्थापनेचे शासन निर्णय सहा फेब्रुवारी रोजी जारी करण्यात आला. या समितीत उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील, सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर या मंत्र्यांना सदस्यपदी नेमण्यात आले आहे. मात्र एकनाथ शिंदे हे राज्याचे नगर विकास व गृहनिर्माण मंत्री असूनही त्यांना आपत्ती व्यवस्थापन समितीतून वगळण्यात आल्याचं आश्चर्य व्यक्त केले जात आहे. राज्यात आपत्ती व्यवस्थापन करण्यात राज्यातील नगरपालिका व महापालिका सर्वात मोठी भूमिका बजावते. असं असताना या सर्व महापालिका व नगरपालिका ज्या नगर विकास विभागाच्या अंतर्गत काम करतात त्याच खात्यात मंत्री असलेले शिंदेंना आपत्ती व्यवस्थापन समितीचे स्थान नाकारण्यात आलं आहे. या खात्याची मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून यंत्रणा आणि मदत संबंधित घटनास्थळीपर्यंत पोहोचले जाते. त्यामुळे फडणवीस आणि शिंदे यांच्यातील राजकीय वाद शिंगेला तर पोहोचला नाही ना, असा संशय व्यक्त केला जात आहे. राज्यात महायुती सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात स्पर्धा पाहायला मिळाली. या दोघांमध्ये अनेक मुद्द्यांवर अंतर्गत संघर्ष असल्याच्या चर्चा होत्या. नाराज असलेले शिंदे हे सतत दरे या गावी व्यजनवासात गेलेले पाहायला मिळाले. अगदी अलीकडे पालकमंत्री पदाच्या वाटावरून शिवसेना आणि भाजपमध्ये संघर्ष झाल्याचे चित्र दिसले होते. हा संघर्ष इतका टोकेला गेला होता की रायगड आणि नाशिकच्या जाहीर झालेल्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली होती. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.